नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मार्केटसारखं टोमॅटो केचप कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर मार्केटमध्ये आता टोमॅटो पण खूप स्वस्त झालेले आहे. तर तुम्ही असं नॅचरल पद्धतीने बिना केमिकलचं टोमॅटो केचप घरी बनवून ठेवा आणि तुम्ही कधी 6 महिने अगदी हे खराब होणार नाही. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि टोमॅटो जे घेताना घ्यायचे आहे एकदम लाल बुंद अशी आपल्याला हे टोमॅटो घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कलर पण चांगला येतो. तर इथे मी 2 किलो टोमॅटो घेतले आहे. तर ही माझी गावठी टोमॅटो आहे, तर मला गावठी भेटली होती. तर तुम्हाला जी नॉर्मल आपली टोमॅटो असतात ना, तर ती भेटली तर तीसुद्धा आणा, कारण ही थोडीशी आंबट असतात, पण याचंसुद्धा खूप छान होतं. तर ही टोमॅटो आहे ना अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहे. लहान मोठी तुम्ही कशी कट करून घ्यायची, कारण हे आपल्याला शिजवायची आहे आणि दळायचेच आहे ना, तर तुम्ही कशी कट केली तरी चालेल, अगदी 2च खापा केल्या तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व टोमॅटो कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि त्यासाठी एक कमी बीट घेतलेला आहे 2 किलोसाठी. कलर याने खूप नॅचरल कलर येतो बीटमुळे आणि चवसुद्धा खूप छान लागते. त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा असा मोठा मोठा कट करून घेतलेला आहे. जर तुम्हाला कांदा आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल. तर इथे मी जवळजवळ भरपूर असा मोठा 2-2.5 इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर तो आपल्याला असे बारीक बारीक तुकडे करून यामध्ये टाकायचे आहे. लहान मोठे तुम्ही कसेही हे तुकडे करून टाकू शकता. पण हे जे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे ना, तर त्या साहित्यामुळे एकदम मार्केट जसा मध्ये बनतो ना अगदी तसाच आपला हा टोमॅटो केचप झालेला आहे. आणि 10-12 मी इथे लसणाच्या पाकळ्या पण टाकलेल्या आहे. आणि यामध्ये मी आता थोडंसं पाणी टाकलं, पण पाणी नको होतं टाकायला, कारण टोमॅटोलाच खूप पाणी सुटतं. फक्त अर्धाच कप मी पाणी टाकलं तरी खूप पाणी सुटलं, पण तुम्ही पाणी टाकू नका. मी माझ्याकडून थोडीशी जास्त पाणी झाल्यामुळे मला आटवायला थोडा जास्त वेळ लागला. पाणी नसतं टाकलं ना तर वेळ जास्त आटवायला वेळ लागत नाही. अशा प्रकारे आपल्याला हे 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला कुकरला काढून घ्यायच्या आहे. कमी किंवा कमी गॅसवर तुम्ही 10 मिनिटं असं शिजवून घेऊ शकता. तर बघा थोडंसं पाणी जास्त झाल्यामुळे मला आता आटवायलासुद्धा जास्त वेळ लागणार आहे. आता इथे लसूण पण छान आपला शिजलेला आहे आणि बाकीचे सर्व साहित्य पण खूप छान शिजलेलं आहे. तर बीट पण छान असं शिजल्या गेलं आहे, आपले सर्व साहित्य मस्त शिजल्या गेलं आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. अशाच प्रकारे जेव्हा टोमॅटो मार्केटला स्वस्त होतात ना, तर तेव्हा तुम्ही असेच टोमॅटो आणून तुम्ही असं टोमॅटो केचप घरी बनवून ठेवू शकता. कारण जे मार्केटचं जे टोमॅटो केचप असतात ना, तर त्याच्यात केमिकलचा वापर केलेला असतो. कारण केमिकलचा वापर केला नाही तर ते केचप टिकणारच नाही. असं तुम्ही जर घरी बनवून ठेवलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर महिना महिना 2 महिने किंवा 6 महिनेसुद्धा आरामात राहतं. कारण मी नेहमीच असं घरात बनवून ठेवते आणि हे खायलासुद्धा बाहेरच्या याच्यापेक्षाही चांगलं लागतं. आणि अशा प्रकारे आपल्याला हे मिक्सरला चांगलं दळून घ्यायचं आहे आणि एका पुरणाच्या चाळणीने किंवा तुमची गव्हाची चाळणी असेल ना आपली गव्हाचं पीठ चाळायची, तर त्यानेसुद्धा गाळून घेऊ शकता. किंवा एकदम तुमच्याकडे असा जाडसर थोडासा कपडा असेल तर त्यानेसुद्धा गाळून घेऊ शकतात. यामध्ये थोडेसे बिटाचे तुकडे किंवा लसणाचे, आल्याचे किंवा आपल्या टोमॅटोमध्ये बिया असतात ना तर त्या राहतात वरती. अशा प्रकारे जे पाणी निघालेलं आहे ना ते सुद्धा मी यावर चाळणीवर टाकून हे चांगले स्वच्छ करून घेणार आहे चाळणी, म्हणजे ज्यामध्ये बियांमध्ये थोडासा फार गर राहिला असताना तो सुद्धा निघून जातो. तर इथे बघू शकता तुम्ही भरपूर अशा बिया राहिलेल्या आहे आणि एक दोन थोडेसे आल्याचे तुकडेसुद्धा राहिलेले आहे. म्हणजे टोमॅटो जेव्हा केचप कराल ना तर ते मध्ये आपल्याला लागणार नाही आणि टोमॅटोच्या साली असतात त्यासुद्धा वरती राहतात. अशा प्रकारे मी एका कढईमध्ये हे सर्व गाळून घेतलेलं आहे. आता ह्या बिया वगैरे राहिल्या तर याचा काही वापर होत नाही, तर या तुम्ही टाकून देऊ शकता. जवळजवळ 2 ते 2.5 लिटरचं भरेल इतका ज्यूस आपला टोमॅटो केचपचा निघालेला आहे. तर आता याला आपल्याला फास्ट गॅसवर आधी उकळून घ्यायचं आहे. तर त्याआधी थोडेसे मसाले टाकू. तर मी इथे 1 चमचा आपलं नॉर्मल तिखट जे तिखट असतं ना ते टाकलं आहे आणि 2 चमचे काश्मीरी तिखट टाकलेलं आहे, कारण काश्मीरी तिखटनी कलर एकदम मार्केटसारखाच येतो, म्हणून काश्मीरी तिखट टाकून घ्यायचं. 2 चमचे ॲपलचं व्हिनेगर टाकलेलं आहे आणि इथे मी 1 वाटी साखर टाकलेली आहे. तर साखर तुम्ही टेस्ट घेऊनच टाका, कारण माझ्याकडे हे टोमॅटो आंबट होते ना, तर मी एक मोठी वाटी साखर टाकलेली आहे. आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आहे. एकदा उकळी आली की नंतर थोडंसं टेस्ट करून घ्यायचं, त्यावेळेस तुम्ही मिठाचं आणि साखरेचं प्रमाण वाढवू शकता, कारण माझं हे जास्त क्वांटिटीमध्ये होतं ना, तर म्हणून मी थोडंसं आधी अंदाजानेच टाकलं, पण एकदम परफेक्ट माझं हे प्रमाण हे आता त्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जे मी प्रमाण टाकलेलं आहे ना ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता याला उकळी येईपर्यंत गॅस फास्ट ठेवायचा आणि उकळी आल्यानंतर कमी गॅसवर आपल्याला जवळजवळ मला याला 1.5 तास आटवायला लागलेले आहे, कारण मी थोडंसं पाणी पण एक्स्ट्रा टाकल्यामुळे मला थोडासा वेळ लागला आटवायला, म्हणून पाणी बिलकुल टाकू नका. टोमॅटो जेव्हा शिजवताना तेव्हा बिलकुल पाण्याचा वापर करू नका. आणि आता हळूहळू याला आपल्याला शिजू द्यायचं आहे. जेव्हा आटेल ना तर तेव्हा परत आपल्याला झाकण ठेवून आपल्याला हे आटवायचं आहे, कारण याचे शिंतोडे इकडे तिकडे आजूबाजूला उडतात आणि अंगावर सुद्धा उडू शकतं, म्हणून झाकण ठेवून आपल्याला पुन्हा आपल्याला ह्या गॅसवर आपल्याला आटू द्यायचं आहे. कमीच गॅसवर आटवायचं. जर तुम्ही फास्ट गॅसवर आटवायला गेला ना तर टोमॅटो केचप हे आपलं टिकणार नाही जास्त दिवस, फक्त कोरडं तर होईल पण टोमॅटो केचप जास्त दिवस टिकणार नाही, म्हणून कमीच गॅसवर आपल्याला हे असं शिजवून द्यायचं आहे.
आणि आपलं टोमॅटो केचप तयार झालं आहे की नाही ते एका प्लेटवर टाकून घ्यायचं. तर ते ओळखण्यासाठी असं हे करून बघायचं, म्हणजे टोमॅटो केचप आपलं अजूनही तयार झालं. बघा, त्यामधून थोडंसं पाणी निघत आहे, म्हणजे आपलं अजून टोमॅटो केचप झालेलं नाही. अजून आपल्याला 10 ते 15 मिनटं लागणार आहे. तर 10 ते 15 मिनटानंतर पुन्हा एकदा चेक करायचं आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला ही प्लेट अशी उलटी करून बघायची आहे. तर बघा, आता बिलकुल पाणी यामधून येत नाही. तर टोमॅटो केचप आता आपलं रेडी झालेलं आहे. आता तुम्ही गॅस बंद करू शकता आणि याला थंड झाल्यानंतरच आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीतच भरून ठेवायचं. शक्यतो प्लॅस्टिकच्या बरणीत भरू नका, काचेच्याच बरणीत भरून ठेवा. बॉटल असेल तर बॉटलमध्ये भरा. तर माझ्याकडे असे एअरटाईटचे काचेचे कंटेनर आहे, त्यामध्ये मी हे असं टोमॅटो केचप भरून ठेवणार आहे. तर याला एअरटाईट असं झाकणसुद्धा आहे आणि घ्यायलासुद्धा सोपं जातं चमच्याने, म्हणून अशा प्रकारे मी ह्या काचेच्याच बरणीत भरून ठेवणार आहे. तुमच्याकडे बोर्नविटाची कुठलीही बरणी असेल किंवा विकत आणून त्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. तर अशा प्रकारे टोमॅटो केचप नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.